नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 22 जुलै. आजचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील विविध परिसरामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या परिसरात मुसळधार ते धुवाधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते या परिसरामध्ये. त्यानंतर नवापूर, व्यारा, सुरत, धुळे, साक्री, आवा या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. नंदुरबारचा परिसर देखील यामध्ये आहे. या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वळसदच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. सिल्वासा, मालेगाव, धुळे, मनमाड, पाचोरा, नाशिक या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. डहाणू, इगतपुरी या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खोपोली, मुंबईच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, चिपळूणच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. साताऱ्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. राजापूर, सावंतवाडीच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर विदर्भामध्ये चंद्रपूरच्या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये अमरावतीचा काही परिसर, शेगावचा काही परिसर, चंद्रपूरच्या परिसरात तर अतिवृष्टी देखील होऊ शकते. वाशिम, नागपूर, अमरावतीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. शेगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. नांदेड, वाघाळा, छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर, वर्धा, आर्वी, अमरावती या परिसरात पावसाची शक्यता आहे. अकोटच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.